दसऱ्याचं वातावरण असलं तरी महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या सभांचा आणि टीझर्सचा धडाका सुरू आहे. राज्याच्या राजकारणाचं लक्ष लागलंय ते शिवसेनेतल्या या दोन गटांच्या दसरा मेळाव्याकडे. ठाकरे गट शिवाजी पार्कवर तर शिंदे गट नेस्को ग्राउंडवर आपली ताकद दाखवणार आहे. पण त्याआधी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं लॉन्च केलेला एक साठ सेकंदाचा टीझर सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी चर्चा घडवतोय. हा टीझर केवळ मेळाव्याची तयारी नाही तर शिंदे गटाची नवी राजकीय स्ट्रॅटेजी दाखवतोय. या स्ट्रॅटेजीचा थेट संबंध ठाकरे ब्रँडशी आहे. काय हा टीझर, याचे राजकीय संदर्भ, पडसाद आणि परिणाम काय असतील, चला पाहूयात. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. शिवसेनेत फूट पडल्यापासून दोन्ही गटांसाठी दसरा मेळावा हा केवळ एक कार्यक्रम राहिलेला नाही, तो शिवसेनेवरचा हक्क सिद्ध करण्यासाठी मोठी राजकीय लढाई आहे. दोन्ही गटांकडून बॅनर, होर्डिंग्ज आणि सोशल मीडियावर वातावरण निर्मिती सुरू असताना शिंदे गटाने एक जबरदस्त टीजर लॉन्च केलाय. दसरा मेळावा म्हणजे शिवसेनेचा अंगार, हिंदुत्वाचा हुंकार, स्वाभिमानी वादळ, वाघाची भगवी डरकाळी, हे सगळे शब्द ठाकरे गटाच्या पारंपरिक भाषेला उत्तर देणारे आहेत. पण खरी गेम चेंजर लाईन पुढे आहे. महाराष्ट्रामध्ये ब्रँड एकच, शिवसैनिक, आणि बाळासाहेबांचे भगवं स्वप्न शिवसैनिकच पूर्ण करणार, या दोन लाईन्समध्ये शिंदे गटानं थेट ठाकरे ब्रँडला चॅलेंज केलंय. सध्या मुंबई महापालिका निवडणुकीच्या तोंडावर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार असल्याची जोरदार चर्चा आहे. जर हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर मुंबईसह अनेक महापालिकांमध्ये ठाकरे ब्रँड अत्यंत प्रभावी ठरू शकतो आणि याचा मोठा फटका एकनाथ शिंदे गटाला बसू शकतो. या संभाव्य धोक्याची जाणीव असल्यामुळेच शिंदे गटानं आता भावनिक राजकारण सुरू केलंय. त्यांनी टीझरमधून स्पष्ट संदेश दिलाय, शिवसेना म्हणजे एक केवळ कुटुंब किंवा एक व्यक्ती नाही, शिवसेना म्हणजे शिवसैनिक. शिंदे गट आता ठाकरे कुटुंबाच्या नेतृत्वाऐवजी बाळासाहेबांच्या विचारांवर काम करणाऱ्या सामान्य कार्यकर्त्याला, शिवसैनिकाला ब्रँड म्हणून पुढे करतोय. हा ठाकरे ब्रँड विरुद्ध शिवसैनिक ब्रँड असा थेट संघर्ष सुरू झालाय. हा टीझर ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना नक्कीच चेतावणी देणार आहे. आता उद्धव ठाकरे गटाच्या दसरा मेळाव्यात शिंदे गटाच्या या दाव्याला काय प्रत्युत्तर मिळतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीत शिंदे गटानं हा साठ सेकंदाचा टीझर केवळ मेळाव्यासाठी नाही तर आगामी मुंबई महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी आपली रणनीती स्पष्ट करण्यासाठी लॉन्च केलाय. त्यामुळे शिंदे गट ठाकरे कुटुंबाला बाजूला सारून शिवसैनिक हाच खरा ब्रँड सिद्ध करू शकेल का, की बाळासाहेबांच्या नावावर आजही ठाकरे कुटुंबाचीच वोट बँक कायम राहील? या दसरा मेळाव्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा काय असेल, तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.